नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे प्रताप बोडखे. तुम्ही पाहता चॅनल कृषी तंत्र. कृषी तंत्राच्या कृषी सल्ला या कार्यक्रमामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना कापसाचा दुबार बहार घ्यायचा आहे आणि ही संधी त्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आहे. बऱ्यापैकी शेतकऱ्याकडे पाण्याची उपलब्धता असते, त्यामुळे त्या शेतकऱ्यांना फरतड म्हणजे दुबार बहार कापसाचा घेता येतो. पण ज्यांच्याकडे पाणी उपलब्ध नाही त्यांना देखील या वर्षाला दुबार बहार घेता येतो, कारण आता सध्या स्थितीमध्ये वातावरणात मोठा बदल झालेला आहे मित्रांनो, आणि होऊ शकते, मी गॅरंटी देत नाही पण होऊ शकते, वातावरणात बदल झाल्यामुळे पुढील 7 ते 8 दिवसांमध्ये 1 ते 2 वेळा तरी तुमच्या भागांमध्ये पाऊस पडला तर मित्रांनो फक्त 250 रुपयाचं व्यवस्थापन करून तुम्ही कापसाचा दुबार बहार घेऊ शकता. कारण या वर्षाला वातावरण वेगळ्या पद्धतीचं आहे, त्यामुळं कोणत्याही शेतकऱ्याला दुबार बहार घेणं शक्य होऊ शकते. मग 250 रुपयाचा आपण खर्च करून एकदा प्रयोग करायला काही हरकत नाही. आमच्याकडे सध्या जर पाहिलं तर कापूस हिरवागार आहे, पण बऱ्यापैकी शेतकऱ्यांना जे की हे व्हिडिओ पाहत आहेत त्या शेतकऱ्यांचा संपूर्ण कापूस हा पिवळा होऊन त्याचे पानं पडून गेलेले आहेत, त्यांचा कापूस वेचणीसुद्धा झालेला आहे, संपत आलेला आहे. पण मित्रांनो, दुबार बहार घ्यायचा असेल तर दोन गोष्टी तुम्हाला पाहणी करणं अतिशय गरजेचं आहे. शेतामध्ये जा आणि तुमचा जो काही कापूस असेल तिथे जशा पद्धतीने स्क्रीनवर तुम्ही हे काही व्हिडिओ दिसत आहे इथे पाहू शकता, इथे छोटे छोटे कागर निघत आहे. आणि मित्रांनो, असे कागर जर तुमच्या शेतामध्ये निघत असतील, कारण मागील 2-3 दिवसा अगोदर जो काही पाऊस झालेला आहे तुमच्या भागामध्ये कदाचित झाला असेल, नसेल झाला तरी असे जर काही कागर दिसत असतील, कारण ढगाळ वातावरण तयार झाल्यानंतर असे कागर निघताना दिसत आहेत. आणि असे जर काही कागर तयार झाले असतील तर आपल्याला लगेच काय करायचं आहे, आपल्याला एक बॅग युरियाचं व्यवस्थापन या कपाशीमध्ये करायचं आहे. आपल्याला काय करायचं आहे, युरिया जो आहे तो घ्यायचा आहे आणि आपल्या कापसाच्या झाडाच्या एक वीत दूर असा दोन्ही बाजूने थोडा थोडा युरिया टाकत न्यायचा आहे. कारण एक बॅग युरिया हा एका एकराला आपल्याला तो संपूर्ण युरियाची बॅग संपवायची आहे. आणि तुमच्याकडे जर पाण्याची व्यवस्था असेल, बऱ्यापैकी शेतकऱ्याकडे असू शकते, कापूस पिवळा झालेला आहे, त्याचे पानं पडलेले आहे आणि तुमच्याकडे पाण्याची व्यवस्था असेल तर युरिया फेकल्यानंतर लगेच पाण्याचं व्यवस्थापन करा. आणि ज्या शेतकऱ्याकडे पाण्याची व्यवस्था नाही तर आपण राम भरोसे आपण हा कार्यक्रम करत आहोत. त्याच्यामुळं आपण बऱ्याच वेळेला हे कार्यक्रम केलेले आहे, आपलं अतिवृष्टीमुळे नुकसान झालं, मग अशा सर्व गोष्टीमुळे नुकसान झालं असताना 250 रुपयाचा विचार न करता एकदा हा जुगार आपण खेळूयात मित्रांनो. मग पाऊस जर झाला तर 7 ते 8 दिवसांमध्ये हे जे कागर आपण सुरुवातीला दाखवले होते याचं रूपांतर अशा पद्धतीनं जो की स्क्रीनवर व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे असे कागर याचे चांगले तयार होतात. आणि कागर झाल्यानंतर मित्रांनो याला एवढ्या चांगल्या प्रकारे बाहेर येतो आणि 15 ते 20 दिवसामध्ये तुमचा कापूस अशाला असा डेव्हलप होतो. पण त्यासाठी त्यासमोरचे काही वेगळे व्यवस्थापन आहेत.
एक युरियाचं व्यवस्थापन केलं म्हणजे हा काही कार्यक्रम पूर्ण होणार नाही. त्यामुळे आपला जर कापूस चांगला झाला, कागर चांगले झाले आणि त्याला फुलपाती येऊ लागले तर त्याचं समोरचं काय व्यवस्थापन करायचं हे सांगणार आहोत. पण आता 8 ते 15 दिवस वातावरण पाण्याचं सांगितलेलं आहे, होऊ शकते की पाऊस येऊ शकतो आणि जर पाऊस आला तर मित्रांनो आपला फायदा होऊ शकतो. मग लवकर तुम्ही जा आणि कृषी केंद्रावरून एक युरियाची बॅग घेऊन या आणि त्याच्यासोबत जर ज्या शेतकऱ्याकडे पाण्याची व्यवस्था आहे तर अशा शेतकऱ्यांनी आता जर युरियाचं व्यवस्थापन केलं तर यानंतर स्क्रीनवर जे काही सिंगल सुपर फॉस्फेटची बॅग दिसत आहे ही झिरॉन अशा नावाने मार्केटमध्ये आहे. तर ही जर दिसत असेल आणि 1-2 एकराचं व्यवस्थापन करायचं असेल तर एकरी एक bag single super phosphate plus urea, ज्यांच्याकडे पाणी उपलब्ध आहे त्यांनी हे व्यवस्थापन करायचं आहे. 8 ते 10 दिवसांमध्ये तुमचे कागर एवढे हिरवेगार होऊन जातील आणि त्यानंतर तुमचीच एक कमेंट येईल की सर तुम्ही जे काही व्यवस्थापन सांगितलेलं आहे ते खूपच चांगलं झालेलं आहे, आता पुढचं व्यवस्थापन सांगा. तर मित्रांनो पुढच्या व्यवस्थापनासाठी लवकरच आपला व्हिडिओ येणार आहे, मात्र हे व्यवस्थापन लवकरात लवकर करा. तुमच्याकडे तूर पीक असेल आणि तुरीला देखील तुमच्याकडे पाण्याची उपलब्धता नसेल तर एक बॅग युरिया एका एकराला फेकून द्या आणि तूर देखील तुमची हिरवीगार होऊन जाणार आहे. लगेच व्यवस्थापन करा मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यासाठी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मित्रांनो या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यां मित्रांपर्यंत शेअर करा, कारण प्रत्येक शेतकऱ्याचा फायदा झालाच पाहिजे. मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.